आज भरपूर आहे हो. साबुदाणा बटाट्याचं खारवड, साबुदाणा बटाट्याचं पापड. I I I I, लय उपासाचा आहे.
मस्त असं चाललेत बघा ज्वारीचे पापड. चालले बघा, असं शिजवून घ्यायचं. त्याला सतत ढवळायला लागतं ना, नाही तर ते खाली लागतं.
झालं आहे का नाही? तर ज्वारीचं पापड आहे ती, बघू शकता तुम्ही. तिकडे घालायचं चाललंय आहे का नाही? पाण्याला मका तुम्ही बघू शकता, पानाला कशी काय मका आहे का, हे का? तर ताईंना तुम्हाला दाखवतो ज्वारीचं पापड. हो का? हे झाकून ठेव की काहीतरी ग. बघा, हे ज्वारीचं पापड आहे इथं, हे का नाही ग? मस्तपैकी चालतंय. ही झाकून ठेवायचं आता, ही झाकून ठेवू कशानंतर आणि या जेवायला. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. बघा, सकाळची सुरुवात आहे बरं काही बघ. आणि मी आलोय होल चालू करा दोस्तांनो. हे काय होल चालू केलं इथं, बोर चालू करायला तू पाणी भरण्यासाठी. आपलं गहू धुवायला लागतात ना. अजून काय माझ्या आंघोळ झाली नाही बघा, आंघोळ करायची आहे सकाळच्या. बघा, आता 8 वाजली ते. असं मस्त वातावरण झालंय का नाही? कसं गावाकडचं असं वातावरण असतं, टकाटक. अरे माणसं धर तिकडं. मग हे आमचा आजोबा आहे का, सकाळ सकाळ दारे वालतंय. काय होय का? हा, झालं. हो, पाणी ताजं ताजं पाणी भरलंय का नाही? हा, कुठला आहे? कालचा आहे का परवाचा आहे?
परवाच आहे का रात्रीचं का तिथं?
हा, आता पाणी बदलून यायचं टाकायचं आहे का नाही? असं गहू तर तुम्हाला माहित झालं या, गोल्डन गहू आहे का नाही? असं मस्त वातावरण झालंय बघा. चला, आंघोळ करायची होय? आंघोळ.
आंघोळ करा आधी, हांड ठेवा घरात, बाद ते द्या आणून. उशीर होतोय, 8 वाजले ते.
बघू आणून द्यावं लागेल तुला. बघून देऊ ना?
हो, तिथं लागल, पाणी लय लागतं ते.
म्हणलीच नाही तू, मला नसतं ऐकायला होय.
अहो, इकडं तिकडं जायचं केलं कसं आहे काय तुम्हाला नसेल आलाय काय घरात जायचं.
हा, धरा ताजं पाणी. हा, तुला एक आता उचलायच नाही म्हणून.
आज मग बळा बिन पाणी लावलं.
माझ्या तासारा काढणार. हा, बळ पाणी लावलं नसतं.
नाही मग मला बळा बी कोणाला गाणं म्हणलं नसतं, माझं मी केलं असतं.
झालं, एक तर धुतला. बस की वय, बस की पाणी. आंघोळ केली का? माझ्यासारखीच पारुशी आहे तू वय. कधी आंघोळ करणार? हे दुसरा गाणा काढला म्हणजे परवाचा ना.
कालचा आहे.
दोन पाण्यात धुवायचं चांगलं स्वच्छ.
होय.
गाणी निघून जाते.
हा हा हा. दोस्तांना झाली बरं का आंघोळ. आंघोळ झाली, देवपूजा झाली, पण चहा काय भेटला नाही. देवपूजा झाली पांडुरंगाची. तुम्हाला तर माहिती आहे मी ह्याला जात होतो.
बाहेर जा खेळायला.
आपण एक वारी केली ती दोस्तांना, तर पंढरपूरची वारी केली ती. विठ्ठलाची मूर्ती आपल्या दारात आपण घरात आणलेली. हाच विठ्ठल आपल्याला शेवटपर्यंत तारणार आहे, हे का नाही? चहा कर की ग.
चहाच करायला ठेवलाय.
हा, लवकर उरक अग.
स्वरा, बाहेर जातो, चल.
पाणी सांडेल.
काय पाणी नसतं, नको पाणी, काय फुकट येते?
या सगळेजण चहा प्यायला आमच्या कारभारणीच्या हातचा. आणि कसा वाटतोय विलॉग तुम्हाला काय माहित. रोज आपल्या त्याच टायमाला विलॉग येणार आहे बरं का, 8ला जागा नाही गं?
हा.
एकच व्हिडिओ येणार ह्याला आता, एक मोठा व्हिडिओ आदल्या दिवशी काढणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळ 8ला सोडणार. कसं आहे माहितीये का, म्हणजे त्या दिवसात सगळं जे घडतंय, जे आम्ही करतोय ते त्यात येईल.
खाणं पिणं काय बनवलंय.
सगळं सगळं त्यात येईल.
बघा, आज चांगली शेवग्याची शेंग बनवली चमचा.
बघा कशी काय शेवगे शेंग बनवली या.
चपात्या करायच्या त्या.
तुम्हाला आवडेल हा? तुम्ही खायला येणार एकादशीला. अगं, काल एकादश होती आणि माझा उपवास सोडायला शेवगे शेंग बनवली बाई.
मग काय ते.
विठ्ठला विठ्ठला पांडुरंग, कसं करायचं रे बाबा ह्या देवा पांडुरंगा. हस नको, हसण्याजोगं नाही तर. शाळेचा अभ्यास करा.
थोडं ते गाळण घे ग आणि एक ग्लास भरून जाऊ. चल चल, कणिक मळायची अजून. आज लयच उशीर झाला. नाही उरकलं की असंच होतं.
काय नाही उरकला असं होतं, उरकायचं पटा पटा पटा. अजून दिवस लांब आहेत आपलं.
पाणी घे.
काय का दोस्तांच्या पिऊन हे काय बायको चाललंय बघा, कारभार चपात्या करायच्या उपवास सोडायला.
कणिक.
चपात्या, खीर.
खीर नाही, शेवग्याची शेंग केली.
आला का मग उपास सोडाय काय चांगलं नको का? मी ह्याचा उपास धरलेला, एका दिवस उपास धरलेला पांडुरंगाचा.
केलंय की मग.
आणि मग
महाशिवरात्री आहे की उद्या.
ती बी उपास धरायचा. फराज आहे का?
आहे की.
फराज भरपूर आहे होत. साबुदाणा बटाट्याचं खारवड, साबुदाणा बटाट्याचं पापड.
पड.
I I I I, लय उपासाचा आहे. अहो तुम्ही बी घ्या मग, आहे का नाही ग? हा, लवकर उरक मग जेवण, मला काम आहे बाहेर. आज ज्वारीचं पापड करायचं ते, उडदाचं पापड करायचं ते का नाही?
जेवाय का? करा की.
पण तू दमानी कर. चला स्वरा, शाळेत जायचं होय? काय बोलती?
थांबते की म्हणा.
चला.
पप्पाचं काम करायला.
चला, ह्यात काय आहे मग?
कशाला?
तीन डबा.
आणि त्यात मग ती बाटली.
ती बी घेतली, दोन दिले ते.
बरं असून चला सरा शाळेतच घालवायचं. आज मंगळवार. 12 वाजून गेले आहे का नाही? शिजतोय का?
शिजतंय का? आताची पाणी ठेवले.
पान तुला आता शिवई आणि कधी ते कोमट व्हायचं आणि कधी तापायचं ग?
आलं की आता जळ काय कमी आहे बे इथं.
हा.
जाळ काय कमी आहे का त्याला? बसलंय कोण घालाय.
बरं, काय कुरड्याची घातला काय शिजायला?
कुरड्याचं नाही.
मग?
ज्वारीचं पापड करायचं ते.
अयो, ज्वारीचं पापड वय?
हो.
अय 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 अय.
खायला एक नंबर टेस्टी, एक नंबरच आहे पण.
अला वाळाच कधी मग?
आता लगेच.
लगेच?
वाळायला काय?
हा बा, येतंय का?
थोडस वाटतंय वातावरण, पण लगेच होईल.
किती घेतलंय सामान काय?
सामान होईल. उकळ तर येऊ द्या.
ज्वारीचं पीठ घेतलंय का भरडून?
हो, ज्वारी दळून वरडून आहे.
हा.
उकळ आणा ठेवले, बघा की आता कसं होत ते पापड.
बघायचंय मला म्हणून तुम्ही बसलो इथं आता.
व्हिडिओ मध्ये दिसेल की.
काय व्हिडिओ मध्ये दिसेल की कधी दिसायचं? हा, काय म्हणली? काय तर म्हणून गेली मला ती. लाकडं आणून टाकली हे काय ते? बघा, लाकडं म्हणजे लाकडाची लय गरज महत्वाची आहे. शिजलं का नाही पाणी? शिजलं का नाही? गरम झालंय का?
झालं की पाणी.
मस्त पैकी आता केलंय खीर तयार. सांड नको. आता ह्याला लय ताप आहे हा. ह्या 3 पट आहे बरं का.
तीन टाकले चमचे मग. जिरे तर दीड टाकायचं.
तू बसा इथं पाठ घे जा की ग. ती म्हणताय म्हणते स्टूल स्टूल नाही स्टूल. स्टूल घेत जा.
हा बस त्यांना उलट अवघड लागत होत.
होय.
असं नको टाकलं बरोबर.
थांब थांब, एक चमचा पण टाकतो त्याला. जस होते.
दीड चमचा टाकला, दीड चमचा टाकला.
दीडच टाक, जस होते. प्रमाण कसं आहे, मापात टाकायला लागतं.
हा, चांगलं त्याला उकळून द्यायचं.
आता मी वतणार किंवा तू वत मग, तुला वतता येणार नाही हो.
मिरची पावडर एका चमचा टाक.
आणि तुला जा जाऊ थांब नको, बस बस बस, तिखट होतोय नको जा नंतर लई. कसं आहे ज्वारीचं पापड एक नंबर खायला खायचं. खार टाकी माझं तो एक.
हा ना, खरं.
कशात आहे?
राहू दे मॅम.
खारवायच टाक. खारवायच काय होतं, पापड फुगतं तर मग ही ज्वारीचं गेरबान खार नाही टाकले मी, पण खार टाकली की आणखीन जोरात होणार.
हो.
बस की.
3 चमचे टाकायचे.
एक चमचा टाकत होती ना? मिरची पावडर कमी टाकली ना?
हो हो, आले खरं घेऊन.
या खार घेऊन जाऊ तर मी ही पितो व्हायचो एक. ते नको ही.
बॅटर बॅटर ते की. चांगलं लागतं ते.
आम्ही आता थोडं सॅम्पलसाठी बनवलं होतं ज्वारीचं पापड. मग काय केलं, बघितली टेस्ट कशी आहे ती या. म्हणजे अगोदर टेस्ट आणली, <coughs> ठसकते लागा चाय ती.
मिठाचं प्रमाण बरोबर टाकलंय ना? तर ती आम्हाला टेस्ट वाईज चांगलीच लागली, मग म्हणलं आपलं जास्त करावं आता.
हा.
घ्या, कोणाला पाहिजे असेल टाका ऑर्डर बिंदास.
ज्वारीचे पापड गेल्या वर्षी बऱ्याच ताईंनी मागवलेलं ज्वारीचे पापड.
पण ह्या बारीने बनवलं बघा.
हा, म्हणलं चला आता ह्या वर्षी बनवूया. गेल्या वर्षी काय नव्हतं केलं.
आज स्पेशल ज्वारीच पापड आणि उडदाच पापड होणार आहेत. त्याला किती टाक तू खर?
थोडे एक चमचा टाकते सगळ्याला मग.
लय होणार नाही ना?
नाही.
टाक.
खारीनं काय होतं, फुगतं असं.
हा.
फोड फोड येते.
थोडी तिथे.
टेस्ट पण लागतं का उकळी बी आलाय.
हॅलो ती.
हल्ला कुठलं?
ती ती.
ते हलवते चमच्यानं.
हा, त्यांना खाली तू जवळ जाऊन गुले तिकडे ती.
काय त्याला
चळा लांब व्हायचं, थांब. जमा.
घे आता वत.
मग हलू खालचं, खालचं एकदा हलू खाली. कमी हलू.
ना तुम्ही हलवते टाकात हळूहळू वतायचं.
बरोबर आहे का?
हो. मस्त असं झालेत बघा ज्वारीचे पापड.
एकदम गावाकडचं गावरान आणि टेस्टी. ह्यात भेमिसळ आणि काही नाही काही नाही.
आणि चुलीवरच एकदम मस्त.
हा, टेस्ट लागणार महत्वाची म्हणजे. हलवती घालू.
आता हलवते माझी गडीभर.
जा जवळ थांबू.
तर जा कुठं, मी कुठं?
ताई मला म्हणते, दा तू काय केलं मग? हा हो.
नाही, मागं नाही. नाही, लय लांब आहे.
इकडे.
मग आता हलवते घडीभर, मग माझं झालं तुम्ही हलवा. मला कंटाळा आला की तुम्ही हलवायचं. काय आता बसून बसून असं मोकळं ढकळत बसायला येतं, स्टूलवर ह्याच्यावर नाही येत मला बसायला. चाललंय बघा असं शिजवून घ्यायचं. त्याला सतत ढवळायला लागतं ना, नाही तर ते खाली लागतं. कसं आहे?
कसं आहे?
काय असं बसून बसूनच उचलायचं का काय करायचं?
कसं आहे? जमतंय का हलू मी?
हो, नको, जमतंय. काय इथं काय वजन उचलायचं का काय करायचं? निवांत नुसतं असं करायचं की झालं. काय इथं काम आहे का दुसरं?
जरा शिजलं की.
शिजलं की, आली की का?
मोहरा वर ना?
हो, साई.
फेवर फेवर.
साई म्हणतो त्याला.
माझ्या भाषेत फेवर.
हा.
चला घ्या घालायला. दोन ठिकाणी बुगडी घ्या, पळी घ्या. झालं आहे का नाही? तर ज्वारीचं पापड आहे ती, बघू शकता तुम्ही. तिकडे घालायचं चाललंय आहे का नाही? पळतंय का लई?
असंच असतात ना पोळीचं.
हा, खूप छान चालतंय बरं का. आता वाळल्यावर आपलं तुम्हाला दाखवत आहे का नाही?
हो.
वाळलेलं बरं का.
बाहेर चालतंय. काय ठेवतं काय जाऊ?
काय झालं?
तू त्या साईडने जा. हे, त्या साईडला.
कुठले का?
जातो रे तिकडं. असं होतं बघा, आहे का नाही?
हो. गोल गोल.
तर तिकडे बी खट आहे, तुम्हाला दाखवतो. हे काय असं आहे, असं फिर.
घालू का फिरतच बस?
फिरून असं घाल की. फोटो काढतो की मस्त तुझा. हा, असं घालायचं चालतं बघा. पापड, ज्वारीचं पापड आहे इथं.
काय नाही नंतर टेस्ट.
हा, मीच घालतो आतापर्यंत, पण तिला म्हणलं घाल, व्हिडिओ काढायचा ना. हातात घेऊ नको, हातात घेऊ नको.
नाही रे थोडं.
काय नाही बघा, आता दुपारची सुट्टी झाली. दुपारची सुट्टी म्हणलं की जेवणाचा टायमिंग असतो. जेवणाचा टाइम म्हणलं की काय ना काय तर बनवावं लागतं आणि खावं लागतं, आहे का नाही ग?
काय ना हायतच खाते सकाळ.
काय नाही, काय नाही, काय तर खाती लागा. मला म्हणली नाही लागा जेवा तुम्ही. बरं दमान जेवा. बरं तुमची कसं आहे, ताई साहेब म्हणतात तिच्या मागं लागलो, ती लय काम करते या आणि माझा बघा पडतोय ती दिसानाच कोणाला. असून द्या, दमान जेवा. गावात काय नको खायला आणि तू काय तरी
कशाला उन्हात आणायचं काय?
लय हे नको सरबत उसाचा.
आता रस प्यायला की लिंबू सरबत.
होय लोकांच्या माझ्या ध्यानातच नाही. बरं असून दमान जेवा. असून जेवण करते ती, तर मी बाहेर लक्ष ठेवायला लागतं ना मला. चला तर दोस्तांना, बघा आलोय रानात बरं का. आता संध्याकाळचा टायमिंग झालाय. आता इकडे दिवस कसला मावळतोय हे का ना. ह्या टायमिंगला आलोय व्हायचं रानात पण जाऊन. बस मका तुम्हाला मका दाखवतो आमच्या काही मका की जवळजवळ 15-20 गुंठ आहे म्हणायचं रान. पण बघावं म्हणलं मका भिजवायली का आहे का नाही. भिजवायलीच तर आपलं भिजवावं. तशी भिजवाय नाही अजून आली बरं का. मका हाय बरी बरं का, लय मोठी ना लय बारकी ना लय पातळ ना लय दाट. बघू आता आलं जनावराचं गिराक कोणा पाहिजे असेल तर सांगा. हो का, अशी आहे मका जवळच कोण असेल तर. पानाला मका तुम्ही बघू शकता, पानाला कशी काय मका आहे का, हे का.
त्याच्या म्हणजे कीड नाही, काय नाही, सगळी मका चकाचक आहे आपली. खायला घेऊन टाकायचं जनावर. त्यात आमच्या कॅनलला पाणी सुटले, महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवीन मी कॅनलला पाणी सुटलेलं. चला, संध्याकाळचा टायमिंग झाला आहे आता. किती वाजले ते?
9:30.
9:15, 9:30 झालते, हे का नाही? तर जेवलं नाही आज आम्ही बघा. ते कसं आहे माहिती आहे का?
काम चाललं काम.
तर असून द्या. स्वरा बाहेर झोपली अजून, हे का नाही?
हो, शाबू घातला भिजवला उद्या शाबू.
इथं जेवाय म्हणजे लक्ष राहील, कुत्रं येतं जातं.
येडं घालत बसतो का? आवरलं का मला सगळं सामान?
पुढचंच बोलायचं, बायांची काही कळत नाही असं.
बाया त्या म्हणून तर सगळं असतं.
असं आमचं फादर म्हणतं.
बायांवर सगळं हे असतं अवलंबून. संसार बाईवर अवलंबून असतो.
बरं चला, मस्त की जेवाय काय बनवले बघा. दिवसभराचा थकवा ही तर कालवण.
आमटी. आमटी.
भाजीला काय बनवलंय पाहिजे, थोडंसंच बनवलंय बरं का. कांदवणी असेल मला वाटतंय.
माझं नाही, डाळीची आमटी केली, काय करायचं कालवणाला नाही. भात केलाय. आता तेवढा घेता तुम्ही.
हा, डाय बाहेर बाहेर आणतो की इकडं.
हा.
या. तर ताईंना तुम्हाला दाखवतो ज्वारीचं पापड. हो का, हे झाकून ठेव की काहीतरी ग. बघा, हे ज्वारीचं पापड आहे इथं, हे का नाही ग? मस्तपैकी चालतंय. ही झाकून ठेवायची आता, ही झाकून ठेवू कशानंतर. आणि या जेवायला मस्तपैकी संध्याकाळचं आहे का नाही?
कोरडं खाल्लं.
आणि गुड नाईट.
गुड नाईट सर्वांना.